आज आपण भेट देणार आहोत कोकणातील एका अशा चमत्कारी आणि जागृत देवस्थानाला, ज्याचा शोध एका ट्रक चालकाला पडलेल्या स्वप्नातून लागला. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ला तालुक्यातील हे ठिकाण म्हणजे रेडीचा द्विभुज गणपती. या स्थानाचा इतिहास आणि भूगोल जितका रंजक आहे तितकाच तो आध्यात्मिक अनुभूतीने भरलेला आहे. रेडी या गावाचे प्राचीन नाव रेवती नगर किंवा रेवतीपट्टण असे होते आणि तेराव्या शतकात हे गाव राजा सलेश्वरची राजधानी तसेच एक समृद्ध बंदर म्हणून ओळखले जात असे. काळाच्या ओघात हे नगर लयाला गेले, पण एकोणीसशे शहात्तरमध्ये येथे एक अविश्वसनीय घटना घडली. रेडी गावातील खाणींमध्ये लोहखनिज आणि मँगेनीजची वाहतूक मोठ्या प्रमाणात चालत असे आणि याच वाहतूक व्यवसायात ट्रक चालक म्हणून काम करणाऱ्या सदानंद नागेश कांबळी यांना अठरा एप्रिल एकोणीसशे शहात्तर रोजी कामावर असताना झोप लागली. स्वप्नात त्यांना साक्षात गणपतीने दर्शन देऊन आपण जमिनीखाली गाडले गेलो असून आपल्याला बाहेर काढण्याचा आदेश दिला. सुरुवातीला अनेकांनी यावर विश्वास ठेवला नाही, परंतु जेव्हा पुन्हा पुन्हा तोच दृष्टांत झाला तेव्हा ग्रामदैवत श्री देवी माऊलीचा कौल घेऊन उत्खनन सुरू करण्यात आले. जमिनीत सुमारे आठ फूट खोल खोदल्यानंतर गणपतीच्या मूर्तीचा कानाकडील भाग दिसू लागला आणि अखेर एक मे एकोणीसशे शहात्तर रोजी ही भव्य मूर्ती सुखरूप बाहेर काढण्यात आली. विशेष म्हणजे मूर्ती सापडल्यानंतर बरोबर सव्वा महिन्याने मुख्य मूर्तीपासून काही अंतरावर गणपतीचे वाहन असलेल्या महाकाय मूषकाची मूर्तीही दुसऱ्या एका खाणीत सापडली. या मंदिरातील गणेश मूर्तीचे वर्णन अतिशय विलोभनीय असून ती अखंड जांभा दगडात कोरलेली आहे. ही मूर्ती सुमारे सहा फूट उंच आणि चार फूट रुंद असून तिचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे ही मूर्ती द्विभुज म्हणजेच दोन हात असलेली आहे. आपण सामान्यतः गणपतीची चतुर्भुज रूपे पाहतो, परंतु येथे गणपती मानवी स्वरूपात दोन हातांसह विराजमान आहे. मूर्तीची मुद्रा बसलेली असून तिचा एक पाय दुमडलेला आहे, ज्यामध्ये उजवा हात भक्तांना आशीर्वाद देत असून डाव्या हातात मोदक आहे. मूर्तीचे कान लांब आणि डोळे अत्यंत प्रसन्न आहेत, जे पाहिल्यावर भाविकांना एक वेगळीच मानसिक शांती लाभते. अभ्यासकांच्या मते ही मूर्ती पांडवकालीन किंवा पल्लव राजवटीतील असावी, कारण त्या काळी अशा प्रकारच्या भव्य मूर्ती कोरण्याची कला प्रगत होती. मूर्ती सापडल्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये येथे एक छोटेखानी मंदिर बांधले गेले होते, परंतु दिवसेंदिवस वाढणारी भाविकांची गर्दी पाहून अलीकडच्या काळात या मंदिराचा अतिशय सुंदर आणि भव्य असा जीर्णोद्धार करण्यात आला आहे. मंदिराच्या अगदी पाठीमागे अथांग अरबी समुद्र असून लाटांचा आवाज थेट गाभाऱ्यात ऐकू येतो. मंदिराच्या एका बाजूला ऐतिहासिक यशवंतगड किल्ला असून सभोवताली असलेली माड पोफळीची झाडे आणि कोकणातील लाल माती यामुळे या परिसराचे सौंदर्य अधिकच खुलून दिसते. रेडी गणपती मंदिराला भेट देण्यासाठी प्रवासाचे अनेक सोयीस्कर मार्ग उपलब्ध आहेत. जर तुम्ही रेल्वेने प्रवास करणार असाल तर कोकण रेल्वेवरील सावंतवाडी रोड हे सर्वात जवळचे स्टेशन आहे, जिथून रेडी साधारण तीस ते पस्तीस किलोमीटर अंतरावर आहे. रस्ते मार्गाने जायचे असल्यास सावंतवाडी शहरातून शिरोडा मार्गे किंवा वेंगुर्ला शहरातून सुमारे चोवीस किलोमीटरचा प्रवास करून येथे सहज पोहोचता येते. गोवा राज्याच्या सीमेपासून हे ठिकाण अगदी जवळ.